नाशिकरोड रेल्वे स्थानकातून भुसावळकडे जाणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या पार्सल बोगीला आग लागली. रेल्वे गाडीच्या वेळीच लक्षात आल्यानं गाडी थांबवून बोगीची आग विझवण्यात आली आणि यामुळे मोठा अनर्थ टळला. याबाबत अधिक माहिती अशी की मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनसवरून गोरखपूरला जाणारी गोदान एक्सप्रेस आज दुपारी नेहमीप्रमाणे नाशिकरोड रेल्वे स्थानकात आली. स्थानक सोडल्यानंतर गोरेवाडी नजीक मनपाच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळून गोदान एक्सप्रेस जात असताना गाडीच्या मागील पार्सल बोगीमधून धुराचे लोट बाहेर येताना दिसले. काही सेकंदात वारा अधिक लागल्यानं बोगीमधून धुराबरोबर आगीचे लोटही येऊ लागले. शेजारील बोगीमधील प्रवाशांच्या सदर बाब लक्षात आल्यानं त्यांनी आरडाओरड सुरू केली. त्यानंतर गाडीच्या गार्डला समजल्यानंतर त्यांनी तत्काळ गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. गाडी थांबताच प्रवाशांनी चालत्या गाडीतून उड्या मारल्या. तात्काळ अग्निशमक दलाला कळवण्यात आलं. मात्र रेल्वे गाडी अडचणीच्या ठिकाणी थांबल्यानं त्या ठिकाणी स्थळी पोहोचण्यात कसरत करावी लागली. तोपर्यंत रेल्वे कर्मचाऱ्यांनी फोमच्या साहाय्यानं आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकत होती. स्थानक प्रबंधक श्रीवास्तव, रेल्वे सुरक्षा दलाचे पोलीस निरीक्षक हरफुल सिंग यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश सोननसे, लोहमार्ग पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी, पोलीस हवालदार संतोष उफाडे पाटील, कुलकर्णी आप्पा आदीसह अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं, मात्र हाय टेन्शन असलेल्या विद्युत पुरवठा पुरवत असल्यानं बोगीवर पाणी मारणं शक्य नव्हतं. अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी तत्काळ बोगीपासून आगीनं बाधित बोगी वेगळी करण्याचा निर्णय घेतला. बोगी वेगळी झाल्यानंतर गोदान एक्सप्रेस पुढील प्रवासाला रवाना झाली. या बाधित बोगीच्या शेजारी सर्वसाधारण बोगी होती, मात्र गाडी स्थानकातून सुटल्यानं हळूहळू धावत होती, म्हणून जीवितहानी झाली नाही. जर गाडी अजून काही किलोमीटर गेली असती तर मोठी दुर्घटना झाली असती. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी नाशिककडे रवाना झाले असून या घटनेची उच्च स्तरावर चौकशी होईल असं एका रेल्वे अधिकाऱ्यानं सांगितलंय. बाधित बोगीमध्ये मोटरसायकल असल्याचं निदर्शनास आलंय. आग कशानं लागली हे मात्र स्पष्ट झालं नाही. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.
ए सचिन संपले त्याच्यात.